पाहू शकता कारले आपले सगळे कटिंग करून झालेले. तर आता थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, नाही का आधीच मीठ लावून ठेवलं त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही नक्की असं कुठे प्रवासाला वगैरे चालले किंवा असं कारलं हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे सुक्कं कारलं. पहा, मस्त मार्केटमधून ताजी ताजी कारली आणलेली. चला आपण आता याला कटिंग करून घेऊया. कारले आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया एक दोन, आणि मग त्याला कटिंग करून घेऊया. कारल्याचं आपल्याला पाठीमागचं पुढचं देठ कापून घ्यायचं आहे आणि याला कटिंग करून याच्या आतमधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून खाताना बिया आपल्या दाताखाली यायला नाही पाहिजे. हे पहा, सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत. ह्याच्या पण तशाच काढून घेऊया आपण. कारले खूप कवळे आहेत, तरी पण बिया लागल्यावर थोडं कडू कडू लागू शकतं, म्हणून आपण सगळ्या बिया काढून घेऊया. कारले आता आपल्याला अशी कटिंग करून घ्यायची आहेत, पाहू शकता. तर सगळे कारले असे कटिंग करून घेऊया आपण. पाहू शकता कारले आपले सगळे कटिंग करून झालेले. आता या कारल्यांना आहे ना आपण मीठ लावून एक 10-15 मिनटं ठेवून देऊया. सगळं मिक्स करून 10-15 मिनटं ठेवून देऊया. आपण थोडेसे तीळ भाजून घेऊया. थोडेसे तीळ मस्त आपण भाजून त्याचा कूट करून कारल्यामध्ये टाकणार आहे. तीळ आपले भाजून झालेले. तीळ आता थोडेसे थंड होऊन देऊया. कारल्याला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे, तर आपण कारल्याचं सगळं पाणी काढून घेऊया. मीठ लावल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता. ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल त्याचं पौष्टिकपणा जात असेल तर तुम्ही असं मीठ लावून न ठेवता तसंच टाकून देऊ शकता. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण की आपल्याला कारलं फ्राय करायचं आहे. याच्यामध्ये आपण आता जिरे टाकून घेऊया. जिरे मस्त फुललेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊया.
लसूण आपला मस्त लालसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कारलं टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मसाले आपल्याला नंतर टाकायचे, नाही मग ते जळून जातील. 2-3 दिवस हे कारलं बनवून ठेवलं तर टिकतं मस्तपैकी. आपण तेल जास्त टाकलेलं कारण आपल्याला कारलं असं फ्राय करायचं एकदम असं कुरकुरीत. त्यासाठी त्याला असं झाकण नाही ठेवायचं, नाही तर मग ते कारलं आपलं पाणी सुटेल त्याला. त्यासाठी असं करून ठेवून द्यायचं आहे त्याला मंद आचेवर, म्हणजे जेणेकरून आपलं ते कारलं आपलं कुरकुरीत होईल. कारलं असं पसरवूनच ठेवायचं, जेणेकरून म्हणजे आपलं कारलं पूर्ण सगळे व्यवस्थित भाजून होऊन कुरकुरीत होईल ते. कारलं भाजतंय तोपर्यंत आपण ह्या तिळाचा कूट करून घेऊया. पाहू शकता तिळाचा कूट असं केलेला आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, मध्यम. पाहू शकता भाजून भाजून आपलं कारलं कमी झालेलं आहे. शकता मित्रांनो, आपलं कारलं एकदम व्यवस्थित भाजून झालेलं आहे, कुरकुरीत. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. मसाले आधीच नाही टाकले कारण की मसाले सगळे जळून गेले असते, त्याच्यामुळं. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, घरगुती मसाला टाकलेला आहे मी. जिरे वगैरे आधीच टाकले, त्याच्यामुळं काय धना पावडर जिरा पावडर मी नाही टाकलेली. मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपण तिळाचा कूट केलेला तो टाकून देऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया. 2-3 दिवस हे कारलं जर असं बनवून ठेवलं ना, 2-3 दिवस टिकतं. प्रवासामध्ये म्हणा किंवा डाळ भात केला, डाळ भातासोबत असं खायला मस्त लागतं कुरकुरीत कारलं. नक्की तुम्ही ट्राय करा. 5 मिनटं ठेवू देऊया. तर आता थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण, नाही का आधीच मीठ लावून ठेवलं त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही नक्की असं कुठे प्रवासाला वगैरे चालले किंवा असं कारलं पाहू शकता मित्रांनो, आपलं कारलं किती छान तयार झालेलं आहे, मस्त कुरकुरीत. तुम्ही नक्की असं एकदा ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.